नमस्कार, मी परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. ज्या महिलांचे अर्ज जे आहेत ते अप्रुव्हल झालेले आहेत, अशा महिलांना लवकरात लवकर हे काम करणं गरजेचं आहे. कारण आपल्यालाही माहिती आहे की जर आपण हे काम केलं नाही तर मात्र आपले पैसे जे आहेत ते आपल्या बँक अकाउंटवरती येणार नाहीत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला समजणार आहे की तुमचे पैसे येणार आहेत किंवा नाही. तर बघू शकता, हे ऑफिशियल जे आहे ते त्यांच्या गव्हर्नमेंटच्या महासंवाद या पोर्टलवरती जे अपडेट झालेलं आहे. आता सगळ्यात पहिलं की हे पैसे जे आहेत ते कधी येणार आहेत, तर सतरा ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्याच्या आदेशाखाली या पैशाचं जे आहे ते वितरण होणार आहे. म्हणजेच की सतरा ऑगस्ट रोजी जे आहे ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत आणि पहिल्या आपण दोन अटी सांगितल्या होत्या की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असणं आवश्यक आहे आणि त्याचं डी बी टी ऑप्शन जो आहे तो ऑन असणं, ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे, तरच ते पैसे जे आहेत तुमच्या बँक अकाउंटवरती जाणार आहेत. तर बघू शकता, सतरा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभाची जी काही वितरण तारीख आहे ती सतरा ऑगस्ट रोजी येणार आहे आणि एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थ्या, म्हणजे जर तुम्ही एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेला असेल आणि तो अर्ज अप्रुव्हल झाले असेल, त्या महिलांचे आधार जे आहे बँक अकाउंटला लिंक असेल तर त्या महिलांना डायरेक्टली त्यांच्या अकाउंटमध्ये लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत पण त्यांचे बँक खात्याशी आधार जोडलेला नाही, अशा जे काही महिला आहेत त्या महिलांचं आधार आणि बँक लिंक करण्यासाठी मोठं आयोजन करावं आणि लवकरात लवकर या महिलांचं जे आहे ते आधार आणि बँक लिंक करून घ्यावं, अशा प्रकारचं आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. आता बघू शकता, या योजनेत आतापर्यंत काय झाले, जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख महिला ज्या आहेत ती लाभार्थ्यांची यादी तयार केलेली आहेत. म्हणजे सतरा तारखेला एक कोटी पस्तीस लाख महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक अकाउंटवरती डीबीटीद्वारे डायरेक्टली पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. आणि जे काही पात्र झालेले लाभार्थीपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. म्हणजेच बघू शकता, एक कोटी पस्तीस लाख महिला पात्र आहेत, त्यापैकी सत्तावीस लाख महिलांचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक नाही, त्यामुळं त्या लाभार्थ्यांनी बँक खात्याशी आधार कार्ड लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. ते लिंक करण्याची प्रोसेस जी आहे ते आपण आपल्या बँकेशी किंवा पोस्टामध्ये जाऊन लवकरात लवकर हे आधार बँक लिंक करून घेऊ शकता. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, दुसरं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम मुदत नसून, कारण बऱ्याच आता लोकांनी आपोआप उठवायला सुरू केले की एकतीस तारखेपर्यंत ज्यांच्या अर्जाची शेवट तारीख आहे त्यानंतर तुम्हाला अर्ज भरता येणार नाही, तर असं काहीही नाही. हे अर्ज कंटिन्यू जे आहे ते सुरू राहणार आहेत. फक्त आणि फक्त या तारखेला चौदा ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल आहेत आणि ज्या महिलांचं आधार बँक लिंक आहे अशा महिलांना डायरेक्टली पैसे जे आहेत ते अकाउंटवरती येणार आहेत. आणि ज्या महिलांचे अजून अर्ज भरायचे राहिलेले आहेत, ज्या महिलांचे आधार बँक लिंक राहिलेला आहे अशा महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. यापासून कुणीही वंचित राहणार नाही. फक्त त्यांना ती प्रोसेस जी आहे ती पूर्ण करावी लागणार आहे आणि त्यासाठी त्यांना वेळ द्यावा लागणार आहे. तर या अर्जाची करण्याची तारीख जी आहे ती एकतीस ऑगस्ट अंतिम नसून या अर्जाची प्रक्रिया निरंतर म्हणजेच की इथून पुढेही सुरू राहील. ज्या महिला हळूहळू पात्र होतील त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघू शकता, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. आता यामध्ये काय आहे की जर तुमचा आधार बँक लिंक नसेल आणि तुमचा अर्ज अप्रुव्हल असेल, म्हणजे चौदा ऑगस्टच्या आधी अप्रुव्हल झालेला असेल आणि ज्या आता सतरा ऑगस्टला पैसे महिलांच्या अकाउंट येणार आहेत त्याच्या आधी जर तुमचं बँक आणि आधार लिंक झालेलं नाही तरीसुद्धा तुमचे पैसे जे आहेत ते अकाउंटमध्ये येणार नाहीत. पण ते जेव्हा केव्हा तुम्ही आधार बँक लिंक करणार त्यावेळेस ते तुमचे पैसे क्रेडिट केले जातील. म्हणजेच की असं नाही की तुमचं आधार आणि बँक लिंक नसेल आणि त्यामुळं तुम्हाला जो काही हप्ता तीन हजाराचा आहे हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. तुम्ही जे कधीही जेव्हा केव्हा ही प्रोसेस पूर्ण कराल तेव्हा ते पैसे जे आहे तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट केले जातील. तर मित्रांनो, एक विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या घरच्या महिलांचे आधार बँक लिंक करून घेणे, तसेच या योजनेसाठी जे काही डॉक्युमेंट लागतात डॉक्युमेंटचे सुद्धा पहिले खूप अटी होत्या, एकदम सोपे डॉक्युमेंट जे आहेत केलेले आहेत की जे आपण आपल्या घरामध्ये रेग्युलरली वापरतो, त्या महिलांचे अर्ज भरून घेणे, अशा प्रकारची प्रोसेस जी आहे ती लवकरात लवकर करून घ्यायची. आणि बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये त्यांच्या आधार कार्डच्या नंबरबरोबर जे अकाउंट नंबर लिंक आहे त्या अकाउंटवरती क्रेडिट केले जाणार आहेत. आणि ज्या महिलांचे बँक आणि आधार लिंक क्रमांक जोडलेले नाहीत अशा पात्र महिलांना त्या महिला जेव्हा केव्हा त्या खात्याशी आधार क्रमांक जोडतील त्यावेळेस त्यांना त्या लाभाची रक्कम जी आहे ती मिळणार आहे. तर कुठलीही पात्र महिला या पैशापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारची माहिती जी आहे ती आपल्याला ऑफिशियली गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती भेटलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारची माहिती आहे. तुम्हाला ह्या सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, ही माहिती तुम्हाला समजली असेल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर ही जी काही प्रोसेस तुमची राहिलेली आहे ती लगेच लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे आपल्याला आपला पैसे मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. आता बरेच असे ग्रुप आहेत तिथे फक्त जॉईन करतात आणि तुम्हाला तिथं कुठल्याही प्रकारचं क्वेश्चन, शेअर, टाईप असे ऑप्शन भेटत नाहीत, पण आपल्या ग्रुपला तसं कुठल्याही प्रकारचं लॉक नाही. तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता, इतरही गोष्टी शेअर करू शकता, लो-, बाकीच्या ग्रुप मेंबर बरोबर चर्चा करू शकता. एकदम फ्रीली जो आहे तो आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा आहे, तिथं सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.